नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 23 एप्रिल 2025 रोजचे आजचे तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुसद या ठिकाणी अवकालेली 250 क्विंटल, जास्तीत दर 6775 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6600 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा, तसे पुढील बाजार समिती भोकर या ठिकाणी अवकालेली 19 क्विंटल, जास्तीत दर 6580 रुपये क्विंटल. बघा, तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी अवकालेले 500 क्विंटल, जास्तीत दर 7000 रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा, तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी बघा अवकालेली 4123 क्विंटल, जास्तीत दर 7271 रुपये क्विंटल, 7241 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7100 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा, तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीत दर 7350 रुपये क्विंटल जात आहे.